जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मी शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
हजार रुपये.
एकवीसशे घ्या.
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे
सव्वीसशे रुपये.
तीन हजार.
रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकावन्न बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये,
तीसशे करा बत्तीसशे. करा तेहतीस.
चौतीसशे करा.
एकावन्न चौतीसशे रुपये, एकावन्न पस्तीसशे रुपये, एकावन्न रुपये, छत्तीसशे रुपये, एकावन्न सदतीसशे रुपये, एकावन्न रुपये, अडतीसशे रुपये, एकावन्न एकोणचाळीसशे रुपये,
छत्तीसशे. सदतीसशे करा. एकोणचाळीसशे करा.
चार हजार.
चार हजार रुपये,
करा एक्केचाळीसशे.
करा के
एकावन्न रुपये, एक्केचाळीसशे रुपये,
एकावन्न करा.
एकावन्न करा.
एकावन्न रुपये, बेचाळीसशे रुपये,
करा बेचाळीसशे रुपये.
एकावन्न.
बेचाळीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे दहा,
या त्रेचाळीसशे रुपये. करा.
वीस.
वीस, तीस, चाळीस,
पन्नास.
पन्नास.
पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चव्वेचाळीसशे, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे एकावन्न
चव्वेचाळीसशे. एकावन्न.
या शेहेचाळीसशे रुपये.
रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये,
करा.
या
शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे पन्नास रुपये,
पन्नास.
साठ करा.
साठ रुपये, सत्तर, सत्तेचाळीसशे रुपये,
सत्तेचाळीसशे.
अकरा करा.
एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये,
अठ्ठेचाळीस.
एकोणपन्नासशे रुपये.
एकोणपन्नासशे रुपये, एकोणपन्नासशे पन्नास रुपये,
पन्नास.
करा पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये, पाच हजार पन्नास रुपये,
पन्नास.
एकावन्नशे करा.
एकावन्नशे रुपये, एकावन्नशे आणि एकावन्न रुपये, एकावन्नशे एकावन्न रुपये गणेश.
एकावन्न आपले.
बोला.
दोन हजार.
दोन हजार रुपये,
या
एकवीसशे.
एकवीसशे, बावीसशे रुपये,
तेवीसशे.
तेवीसशे करा.
तेवीसशे, चोवीसशे रुपये, अकरा झाले अकरा.
करा पंचवीसशे. करा.
बोला.
पंचवीसशे करा.
पंचवीसशे रुपये, एकावन्न रुपये, सव्वीसशे
एकावन्न.
करा एकावन्न.
रुपये, एकावन्न रुपये,
एकावन्न. करा.
करा
सत्तावीसशे रुपये,
एकावन्न.
एकावन्न.
सत्तावीसशे एकावन्न रुपये,
करा अठ्ठावीसशे.
करा
एकसष्ट रुपये, अठ्ठावीसशे रुपये,
एकावन्न.
एकावन्न.
अठ्ठावीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये,
एकसष्ट.
एकोणतीसशे.
एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे तीन हजार रुपये, तीन हजार पन्नास रुपये,
तीन हजार. पन्नास.
एकतीसशे करा.
एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये गणेश.
चव्वेचाळीस.
बोला. चव्वेचाळीस,
पंधराशे.
सोळाशे रुपये,
एकावन्न.
एकावन्न करा.
एकावन्न रुपये, सतराशे
करा सतराशे.
करा एकावन्न.
रुपये, एकावन्न रुपये,
अठराशे.
या एकावन्न.
अठराशे रुपये, एकावन्न रुपये, एकोणीसशे रुपये,
एकोणीसशे.
अकरा करा.
अकरा रुपये, एकवीस एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार दहा,
करा. अकरा.
वीस.
वीस, तीस, चाळीस, पन्नास,
पन्नास.
पन्नास करा.
साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये,
एकवीसशे करा.
एकावन्न.
एकवीसशे एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये,
एकसष्ट करा.
एकाहत्तर.
या बावीसशे रुपये.
एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे दहा रुपये,
दहा करा.
वीस करा.
वीस रुपये, बावीसशे तीस रुपये, बावीसशे चाळीस रुपये, बावीसशे पन्नास रुपये, बावीसशे साठ रुपये,
पन्नास करा.
तेवीसशे.
तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये गणेश.
बोला. पंचावन्न झाले.
अकराशे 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 एकावन्न करा बाराशे
ए इकडे इकडे पुढे ये, बोल. अकराशे रुपये, एकावन्न, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बाराशे रुपये, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे रुपये, चौदाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पंधराशे रुपये, पंधराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सतराशे, अठराशे रुपये, एकावन्न रुपये, अठराशे एकावन्न रुपये, एक पन्नास, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये गणेश.
बाराशे पन्नास तेराशे तेरा एकावन्न चौदा पन्नास एकावन्न करा सोळाशे सोळाशे एकावन्न एकसष्ट.
चला या. बोला गोटी गोटी बोला.
हे सातशे रुपये, आठशे एकावन्न नऊशे
सातशे रुपये, एक्कावन्न रुपये, आठशे रुपये, आठशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, अय नाना बोल, नऊशे रुपये, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार अकरा, एकवीस, एकतीस, एक एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे अकराशे रुपये, अकराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे दहा रुपये, बाराशे वीस रुपये, बाराशे तीस रुपये, बाराशे चाळीस रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास, बाराशे पंच्याहत्तर रुपये, बाराशे पंच्याहत्तर रुपये नाना.
अकरा एकवीस एक्केचाळीस एकसष्ट करा अकरा करा एकवीस या पुढे दहा करा दहा तीस चाळीस पन्नास करा या आपले बाराशे पन्नास.